वरना जमा जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. त्यामुळे आज खरं म्हणजे आपण जर या पुण्याचा विचार केला तर केवळ महाराष्ट्रातलं नाही, देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग सिटी, देशातली सर्वाधिक वेगाने विकसित होणारी होणारं शहर हे आपलं पुणे शहर आहे. पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, पी एम आर डी एचं क्षेत्र असेल, प्रचंड वेगाने या ठिकाणी विकास होतोय. आणि पुण्याचा विचार केला तर जवळपास पाचशे चौरस मीटरचं आपलं पुणे एक प्रकारे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं ग्रोथ इंजिन म्हणून या पुण्याकडे आपण पाहतो. जवळपास आपण विचार करा, पुण्याची वाढ कशी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये हे पुणे बत्तीस लाख लोकांचं होतं. आज अंदाज असा आहे, पुढच्या वर्षी जेव्हा जनगणना संपेल त्यावेळी पुण्याची लोकसंख्या पासष्ट लाख असेल. इतक्या वेगानं या ठिकाणी ही लोकसंख्या वाढते. केवळ लोकसंख्या वाढते असं नाही, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक प्रकारे टेक्नॉलॉजीचं हब म्हणून, मॅन्युफॅक्चरिंगचं हब म्हणून आणि त्याहीपेक्षा global capability centre G C C, आज जगामध्ये आय टीचा जमाना गेला, आता जी सी सीचा जमाना आलाय आणि देशाचे पंचवीस टक्के जी सी सी हे गेल्या दहा वर्षामध्ये एकट्या पुण्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारचे पुणे शहर आज मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपल्याला कल्पना आहे, दोन हजार सतरा साली या महानगरपालिकेची सूत्र तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली आणि आज जो पुण्याचा विकास आपल्याला दिसतो आहे हा दोन हजार पंधरा नंतर आणि दोन हजार सतरा नंतर झालेला दिसतोय. मगाशी दादा सांगत होते, पुण्याच्या मेट्रोच्या संदर्भात घोषणा अनेक झाल्या, पण चर्चाच सुरू होती, ती मेट्रो काही पुढे जात नव्हती. पुण्यानंतर नागपूरच्या मेट्रोची घोषणा झाली, तिचं कामही सुरू झालं, पण पुण्याची मेट्रो अडकली होती. या ठिकाणी आम्ही ठाम निर्णय घेतला, आणि कोणाचं ऐकायचं नाही ठरवलं आणि त्या ठिकाणी मेट्रोचं काम आम्ही सुरू केलं. आज मला सांगताना आनंद वाटतो, एकशे दहा किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क हे पुण्यामध्ये आज आपण करतोय आणि त्यातलं तेहतीस किलोमीटरचं नेटवर्क हे आपण पूर्ण केलं आहे. चोवीस किलोमीटरचं आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि एकदा हे सगळं नेटवर्क पूर्ण झाल्यानंतर पुण्यामध्ये दळणवळण जे आहे हे अत्यंत सोपं होणार आहे. त्या ठिकाणी कुठलीही अडचण दळणवळणाची पुण्यामध्ये राहणार नाही, अशा पद्धतीनं पुण्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आज आपलं पुण्यामध्ये सत्ता आल्यानंतर या पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिण्याचं पाणी असेल, सांडपाणी असेल, याच्या अनेक योजना आपण सुरू केल्या. जवळपास बारा एस टी पीची कामं आपण पुण्यामध्ये सुरू केली. पुण्यासारखं इतकं महत्वाचं शहर, पण या शहरातलं सांडपाणी, घाण पाणी मुळामुठेत जात होतं, या ठिकाणी आपल्या नदी नाल्यांमध्ये जात होतं. कुठेतरी इतकं महत्वाचं शहर, पण पर्यावरणाची हानी होत होती, जलस्रोत प्रदूषित होत होते आणि म्हणून अकराशे एम एल डी एवढ्या ट्रीटमेंटची व्यवस्था असलेली एस टी पी या पुण्यामध्ये आपण तयार करायला हातात घेतले आणि त्यातनं पुण्याला एक सस्टेनेबल शहर म्हणून कशा प्रकारे विकसित करता येईल याचा प्रयत्न आपण सुरू केला. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आपण चालू केलं. जवळपास अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा किनारा या नदीचा त्या ठिकाणी आपण तयार करतो. त्याच्यामुळे एकीकडे पर्यावरण देखील चांगलं राहणार आहे, दुसरीकडे आमची जी नदी आहे ती निर्मल आणि अविरल वाहिल्यामुळे त्याचा किनारा जो आहे तो अत्यंत नयनरम्य अशा प्रकारचा होणार आहे. एक प्रकारे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात टुरिस्टचं अट्रॅक्शन आणि टुरिस्टचं सेंटर म्हणून हे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं काम चाललं आहे. याच्यामुळे पूर नियंत्रण देखील होणार आहे आणि सौंदर्यातही भर पडणार आहे. आज आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना आपण सुरू केली. ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना, ज्या योजनेमध्ये पुण्यावर नेहमी आरोप व्हायचे की पुणेकर हे दोन महानगरपालिकेचं पाणी एकटेच वापरतात. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वापरलं जायचं, पण तरी देखील इतकी असमता होती, इतकी विषमता होती. पुण्याच्या काही भागामध्ये पिण्याचं पाणी हे चोवीस तास मिळायचं आणि काही भागामध्ये दिवसभरामध्ये तासभर देखील पाणी यायचं नाही. आणि म्हणून आपल्या महानगरपालिकेत आम्ही निर्णय केला केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांनी मदत केली आणि आपण निर्णय केला ट्वेंटी फोर बाय सेवन पिण्याच्या पाण्याची योजना आपण सुरू केली. जवळपास पंच्याहत्तर टक्के योजनेचं काम झालंय. अजून पंचवीस टक्के काम झाल्यानंतर पुण्याच्या सगळ्या भागांमध्ये आपण समान पाणी पुरवठा देणार आहोत. कुठल्याही भागामध्ये पाण्याची कमतरता असणार नाही. आणि हे सगळं करत असताना आज पुण्यामध्ये चाळीस टक्के पाण्याची गळती आहे, ती चाळीस टक्क्यावरनं दहा टक्क्यावर आपण आणणार आहोत. त्याचा फायदा काय आहे? एकीकडे पाणी वाचणार आहे, दुसरीकडे हे जे तीस टक्के पाण्याची गळती आहे याचे पैसे कोण देतं? याचे पैसे नागरिकच देतात. म्हणजे जे पाणी तुम्हाला वापरायलाही मिळत नाही त्याही पाण्याचे पैसे हे तुम्हाला द्यावे लागत होते, आता ते द्यावे लागणार नाहीत. अशा पद्धतीने पुण्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाचं काम आपण या ट्वेंटी फोर बाय सेवन योजनेच्या माध्यमातून केलं. आपल्याला माहिती आहे जायकासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आमची नदी ही त्या ठिकाणी सुधारणार आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात मी मुख्यमंत्री होतो, आमचे जावडेकर साहेब त्यावेळी पर्यावरण मंत्री होते आणि जवळपास दोन हजार कोटी रुपये हे जायकाच्या माध्यमातून आपल्याला मिळाले आणि एक मोठं कार्य हे त्याचं देखील या ठिकाणी चाललेलं आहे. पण बंधू भगिनींनो, काय केलं हे नुसतं सांगणार नाही, काय करणार आहे हे देखील मी सांगणार आहे. कारण आमच्या जवळ या ठिकाणी पुण्याकरता एक डेफिनेट प्लॅन आहे. पुणे शहर हे महाराष्ट्रातलं नाही, देशातलं पहिल्या नंबरचं व्हायब्रंट शहर कसं तयार करायचं, या पुण्यामध्ये आलेली जी गावं आहेत त्या गावांसहित पुण्याला एक मेट्रो सिटीचा दर्जा कसा द्यायचा या संदर्भातलं एक डेफिनेट विजन आम्ही तयार केलेलं आहे. आणि म्हणून मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो की आम्ही दोन हजार तीसचा एक पुण्याचा कॅपिटल इन्व्हेस्टमेंट प्लॅन तयार केला आहे. या प्लॅनच्या अंतर्गत पुण्यामध्ये पायाभूत सुविधा तयार करण्याकरता चौवेचाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही आम्ही करणार आहोत. आणि या चौवेचाळीस हजार कोटी रुपयामध्ये पुण्यामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करून पुण्याचा ट्रॅफिक आणि पुण्याच्या व्यवस्था या कशा प्रकारे चांगल्या होतील हा आमचा प्रयत्न असणार आहे. पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, नदी पुनरुज्जीवन असेल, गृहनिर्माण असेल, आरोग्य सेवा असेल, पर्यावरण व्यवस्थापन असेल, ट्रॅफिकचा त्या ठिकाणी व्यवस्थापन असेल, अशा सगळ्या गोष्टींकरता हे हवेतलं नाही आहे. चौवेचाळीस हजार कोटी रुपयाचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे. लवकरच तो प्लॅन देखील आपल्या समोर अधिक डिटेलमध्ये आम्ही मांडू. जवळपास आता या पुण्याकरता विकसित महाराष्ट्रासोबत विकसित पुणे देखील तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्या संदर्भात आपण पुणे ग्रोथ हब तयार करतो. या पुणे ग्रोथ हबच्या माध्यमातून आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही पाचशे ऐंशी अब्ज डॉलरची आहे. आपण प्रयत्न करतो की या पाचशे ऐंशी अब्ज डॉलरच्या अर्थव्यवस्थेत पुण्याचा हिस्सा हा सत्तर अब्जचा आहे, तो सत्तर अब्जवरनं त्या ठिकाणी दोनशे ऐंशी अब्ज डॉलर पर्यंत म्हणजे चार पटीने वाढला पाहिजे. अशा पद्धतीनं या पुण्याचा विकास आपण करणार आहोत. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती ही करण्याचा निर्णय आपण घेतलाय. हे पुणे हे देशातलं एक व्हायब्रंट शहर म्हणून या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळेल. आज बघा, अर्बन मोबिलिटीमध्ये दरवर्षी पुण्यामध्ये तीन ते चार लाख वाहनं वाढतात. पुण्यामध्ये आपला ट्रॅफिक हा कासवाच्या गतीनं त्या ठिकाणी पुढे जातो आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला या ट्रॅफिकचं नियोजन करण्याच्या संदर्भात. पुण्याची सगळ्यात मोठी अडचण काय आहे? एकूणच जर पुण्याचा विचार आपण केला तर देशामध्ये सर्वात कमी रस्ते हे पुण्यामध्ये आहेत. एकूण पुण्याचं त्या ठिकाणी जर रस्त्याचा हिस्सा बघितला तर केवळ नऊ टक्के रस्ते आहेत पुण्यामध्ये. म्हणजे आपण जर इतर कुठल्या शहराचा विचार केला, अठरा टक्के बावीस टक्क्यापर्यंत रस्ते असलेली शहरं ही आपल्याकडे आहेत. पण आपल्या देशातलं प्रमुख शहर असलेलं पुणे हे अशा प्रकारे त्याचं नियोजन केलं. आता कोणी केलं हे मी सांगणार नाही, मला त्याच्यात जायचं नाही, मी राजकारणात पडत नाही, पण ज्या कोणी नियोजन केलं असेल पुण्यामध्ये केवळ नऊ टक्के हे रस्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आता या रस्त्यांच्या भरोशावर जो काही ट्रॅफिक आपण करतोय, जवळपास बत्तीस रस्ते पुण्यातले असे आहेत की ज्याच्यावर पुण्याचा ऐंशी टक्के ट्रॅफिक चालतो आणि या बत्तीस टक्के रस्त्यांवर त्यांच्या कॅपॅसिटीच्या दोन पट किंवा अडीच पट ट्रॅफिक आहे. त्यामुळे कदाचित महाराष्ट्रामध्ये पीक अवरला सगळ्यात कमी वाहनांची गती या पुण्यामध्येच आहे.
दहा ते बारा किलोमीटर प्रति तास एवढ्या गतीनं केवळ या ठिकाणी वाहनं चालतात. आणि जोपर्यंत याची इम्प्रुव्हमेंट आपण करणार नाही तोपर्यंत पुण्याची वाहतूक ही आपण सुरळीत करू शकणार नाही. आणि म्हणून एक मोठा प्लॅन आपण तयार केलाय. एकीकडे मेट्रोचं जाळं, दुसरीकडे या पुण्यामध्ये चार हजार इलेक्ट्रिक बसेस आपण घेतो आहोत की ज्याच्या माध्यमातून पब्लिक ट्रान्सपोर्टचं स्ट्रेंथनिंग आपण करतो आहोत. आणि यासोबत हे जे बत्तीस रस्ते मी सांगितले, या बत्तीस रस्त्यांना देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं वाईडनिंग करणं, त्याचं डी बॉटलनेकिंग करणं, त्याच्यामध्ये जिथे ट्रॅफिक स्लो होतो त्या ठिकाणी इम्प्रुव्हमेंट करणं, या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी केलाय. आणि या ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडीच्या माध्यमातून कुठे बॉटल नेक आहे ते शोधून काढलेलं आहे, त्या ठिकाणी कशा प्रकारे काम करता येईल याची योजना तयार केली आहे. एकीकडे हे बत्तीस रस्ते आपण गतिमान करणार आहोत आणि त्यासोबत आठ उड्डाणपुलाचं काम प्रगतीपथावर आहे. तेरा नवीन उड्डाणपूल या पुण्यामध्ये आपण तयार करणार आहोत. <clears throat> आणि हे जे बत्तीस रस्ते आहेत या रस्त्याच्या माध्यमातून निश्चितपणे पुण्याच्या ट्रॅफिकला आपण कुठेतरी गती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण एवढंच करून थांबणार नाही आहोत, कारण पुण्यामध्ये एक अजून प्रॉब्लेम काय आहे, पुण्याचे जे महत्वाचे रस्ते आहेत हे पूर्व पश्चिम आहेत. आपण जर पुण्याचा विस्तार बघितला, पुण्याचा डीपी बघितला, पुण्याचे डीपी रोड बघितले तर पुण्यातले प्रमुख रस्ते हे पूर्व पश्चिम आहे. उत्तर दक्षिण पुणे हे कुठेतरी कंजेस्टेड आहे. उत्तर दक्षिण पुण्यामध्ये जायचं असेल तर रस्ते छोटे आहेत, रस्त्यांना त्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहेत. आणि म्हणून आता पुण्याला आपण नव्याने जागा तर तयार करू शकत नाही आणि मग काय करायचं म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, आता पुण्याचा ट्रॅफिक नियमित करण्याकरता एक पाताल लोक आम्ही तयार करणार आहोत. पाताल लोक, पाताल लोक म्हणजे आता जमिनीवर जागा नाही, फ्लायओव्हर बांधले, आकाशात जागा नाही, आता पाताळात जायचा निर्णय घेतलेला आहे. पुण्याचा ट्रॅफिक चांगला करण्याकरता या ठिकाणी पाताळात आम्ही जाणार आहोत. आम्ही जवळपास चौपन्न किलोमीटरचे टनेल्स म्हणजे पाताळातले रस्ते, भुयारी मार्ग या पुण्यामध्ये तयार करणार आहोत आणि त्यातला पहिला मार्ग कात्रज पासूनच सुरू करणार आहोत.
हे चौपन्न किलोमीटरचे जे मार्ग आहेत यामध्ये येरवडा टू खडी मशीन, स्वारगेट, रेसकोर्स, जगताप डेअरीपासून सिंहगड, पाषाण, कोथरूड, कात्रज, औंध, संगमवाडी, खडकी असा सगळा भाग हा या रस्त्यांनी, आणि त्याचं मी हवेत बोलत नाही, त्याचा पूर्ण प्लॅन आणि नकाशे आमचे तयार झालेले आहेत. आणि हे सगळे अंडरग्राऊंड रस्ते झाल्यानंतर अंडरग्राऊंड रस्ते आपले बत्तीस रस्ते मोठे करणं आणि हे सगळे या ठिकाणचे नवीन तेरा आणि आठ एकवीस उड्डाण पूल याच्या माध्यमातून या पुण्याच्या ट्रॅफिकला चालना देण्याचं काम आम्ही करू. जवळपास बत्तीस हजार कोटी रुपये, जे चौवेचाळीस हजार सांगितले त्यापेक्षा वेगळे बत्तीस हजार कोटी रुपये हे अंडरग्राऊंड रस्त्यांकरता या ठिकाणी आम्ही वापरणार आहोत. आणि यासोबत मी मागच्या काळात आपल्याला सांगितलं होतं, जेव्हा दोन हजार सतरा अठरा साली की पुण्याला रिंग रोड आम्ही करतो, पुण्याच्या रिंग रोडचं काम आपण सुरू केलं आहे. आउटर रिंग रोडमध्ये बारा पैकी नऊ पॅकेजचं काम सुरू केलेलं आहे. पंचावन्न हजार कोटी रुपये त्याला दिले आहेत. एकशे एकोणसाठ किलोमीटर, एकशे एकोणसत्तर किलोमीटरचा रिंग रोड आहे. इनर रिंग रोडमध्ये बेचाळीस किलोमीटर चौदा हजार कोटी रुपयाचा इनर रिंग रोड आहे. या दोन्हीमुळे पुण्यात येणारा जो ट्रॅफिक आहे हा चाळीस टक्क्याने कमी होईल आणि त्यामुळे पुन्हा पुण्याचे रस्ते डिकंजेस्ट होतील. आणि एवढंच नाही तर यासोबत पुण्याकडनं नगरकडे जाणारा रस्ता, पुण्याकडनं सोलापूरकडे जाणारा रस्ता, पुण्याकडनं नाशिककडे जाणारा रस्ता, या सगळ्या रस्त्यांवर माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी डबल डेकर पूल तयार करून खाली रस्ता, त्याच्यावर उड्डाण पूल आणि त्याच्यावर मेट्रो अशा प्रकारचं डिझाईन तयार करून आणि सगळे हे रस्ते डिकंजेस्ट करण्याचं काम या ठिकाणी आपण पुण्यामध्ये करणार आहोत. आणि म्हणून एक विजन घेऊन आम्ही आलेलो आहोत. संपूर्ण पुणे कसं बदलता येईल या संदर्भातले विजन आहे. आणि बंधू भगिनींनो, हे जे काही मी सांगतो आहे या प्रत्येक गोष्टीचा आराखडा हा तयार केल्यानंतर, त्याचं फंडिंग कसं करायचं या संदर्भातला विचार केल्यानंतर या ठिकाणी हे सगळं काम आपण करतोय. आपण विचार करा, मागच्या काळात मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळी पीएमआरडीए ची मी स्थापना केली. आज पीएमआरडीए नसतं तर पुण्याच्या आउटर भागाची अवस्था काय झाली असती. गेल्या पाच सात आठ दहा वर्षामध्ये हा सगळा भाग त्या ठिकाणी अव्यवस्थित झाला असता, त्या सगळ्या भागामध्ये केवळ अतिक्रमण आपल्याला दिसली असती. पण आज पीएमआरडीए मुळे पुण्याचा सगळा आउटर भाग हा आपण नियमित करतोय आणि आता तर या सगळ्या भागाचा आपण नव्याने प्लॅन तयार करतो, ज्याच्यामुळे पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल आणि त्यानंतर पीएमआरडीएचं क्षेत्र असेल, हे एक देशातलं अतिशय प्लॅन्ड अशा प्रकारचं क्षेत्र असेल आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे काम आपण करणार आहोत. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, पुण्याहून मुंबईला जात असताना पुणे मुंबई रोडवर आपण मिसिंग लिंकचं काम आता पूर्ण करायला आणलंय. मार्च पर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर मुंबईहून पुण्याला जायचा जो तुमचा वेळ आहे तो अर्ध्या तासाने त्या ठिकाणी कमी होईल आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कधीच ट्रॅफिक जामचा सामना आपल्याला करावा लागणार नाही. आपण आता पुण्यामध्ये या महानगरपालिकेमध्ये एक प्रकारे ट्रान्सपरन्सी आणण्याचा प्रयत्न करतो. Integrated command and control system centre हे त्या ठिकाणी उभारतो, ज्याच्यामध्ये थ्री डी मॉडेलिंगचं पहिलं जे थ्री डी ट्विनिंग असतं त्याचं पहिलं मॉडेल या पुण्यामध्ये आपण तयार करतो. त्याचा अर्थ काय आहे? त्याचा अर्थ असा आहे, अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर लोकाला नव्याने अतिक्रमण करता येणार नाही, इल्लीगल बांधकाम करता येणार नाही आणि नकाशे मंजुरीला टाकले तर ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राहणार नाहीत. महानगरपालिकेचे अधिकारी नकाशे मंजूर करण्याकरता चिरीमिरी मागू शकणार नाहीत. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पूर्ण उपयोग करून अशा पद्धतीचं मॉडेल आपण तयार करतोय की आता नकाशा तुमचा योग्य आहे की नाही हे सांगायला इंजिनियरची आवश्यकता नाही आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्मच सांगेल आणि त्याच्यावर इंजिनियरला मुकाट्याने सही करावी लागेल. आणि एखादं जर त्या ठिकाणी कन्सेशन हवं असेल तर त्याही संदर्भात ते कन्सेशन नियमात बसते की नाही हेही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्लॅटफॉर्म सांगेल. म्हणजे पारदर्शी प्रामाणिकता ही या ठिकाणी आणण्याचं काम आपण करतोय. एक सीसीटीव्हीचं नेटवर्क आपण उभं केलंय. आता त्याच्या पलीकडचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स लेड अशा प्रकारचं एक सीसीटीव्हीचं नेटवर्क हे आपण तयार करतोय. पाणी दे रे बाबा, बोलून बोलून घसा थांबतो. आज जरी या ठिकाणी पाणी पित असलो तरी निवडणुकीमध्ये विरोधकांना पाणी पाजणार आहे.
आणि म्हणून आपण एक अशा पद्धतीचं या ठिकाणी सीसीटीव्हीचं नेटवर्क तयार करतो. हे नेटवर्क पुढच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून पुण्याला सेफ सिटीमध्ये त्या ठिकाणी परिवर्तित करेल. पुण्यामध्ये एक प्रकारे पोलिसांचे डोळे म्हणून हे काम करेल आणि या माध्यमातून आपण पुण्यामध्ये इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमचा वापर करून, या संपूर्ण कॅमेऱ्यांचा वापर करून एक प्रकारे पुण्याची जी सिग्नलिंग सिस्टीम आहे ती देखील स्मार्ट केलेली आहे. त्याचा दुसरा टप्पा आपण करतो, जेणेकरून आपल्याला सॅटेलाइटच्या माध्यमातून कुठे ट्रॅफिक आहे, कुठे तो चाललाय, कुठे कमी आहे, कुठे डायव्हर्ट केला तर आपण ट्रॅफिक कमी करू शकतो. अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण पुण्याचं ट्रॅफिक जे आहे ते या ठिकाणी मॅनेज करू शकू. पुण्यामध्ये जी गावं आलेली आहेत, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळी गावं आली, या सगळ्या गावांना पिण्याचं पाणी, या सगळ्या गावांना घनकचऱ्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गावांमध्ये भुयारी गटाराची योजना, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत. आणि आता माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुणे एक स्वच्छ शहर म्हणून या ठिकाणी आपण तयार करतो. पण त्यासोबत या पुण्यामध्ये संपूर्ण शंभर टक्के घन अतिशय आधुनिक शिक्षण मिळालं पाहिजे हा आपला प्रयत्न असणार आहे. आमचे मुरली अण्णा महापौर असताना एक त्यांनी स्वप्न बघितलं, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेजचं. हे मेडिकल कॉलेज अस्तित्वात आलं. सातशे बेडेड रुग्णालयाचं काम देखील आता आपण हातामध्ये घेतो आणि त्यासोबत या ठिकाणी गरिबांना चांगले उपचार मिळावे म्हणून पीपीपी मोडवर काही रुग्णालय या ठिकाणी आपण तयार करतो. पंचवीस स्पेशलिस्ट डॉक्टरची नियुक्ती आपण करतो. त्यामुळे एक प्रकारे पुण्याचं आरोग्य देखील सर्वसामान्यांना परवडेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी नियंत्रित करण्याचं काम हे आपल्या माध्यमातून चाललंय. आज पुण्यामध्ये पूर नियंत्रणाची कामं हातामध्ये घेतली आहेत. तीनशे कोटी रुपये त्याला दिले आहेत. क्रॉनिक स्पॉटवर तीनशे कोटी रुपये आपण दिले आहेत. रिटेनिंग वॉलसाठी दोनशे कोटी रुपये आपण दिले आहेत. या सगळ्या गोष्टी आपण करतो. आणि जसं मी सांगितलं, कचरा व्यवस्थापनामध्ये सातशे मेट्रिक टनाने ही कॅपॅसिटी आपण वाढवणार आहोत आणि पुढच्या एका वर्षामध्ये जेवढं जुनं डम्पिंग आहे याचं शंभर टक्के बायोमायनिंग करून कुठेही डम्पयार्ड उरणार नाही, कोणालाही वास सहन करावा लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी केली आहे. बंधू भगिनींनो, प्लॅन फार मोठा आहे.
आणि रात्रही उशीर होते, पुढच्याही सभा आहेत, काही प्लॅन पुढच्याही सभेमध्ये मांडणार आहे, पण तुम्हाला एवढंच सांगतो, या पुण्याची दुसरी ओळख ही सांस्कृतिक नगरी म्हणून आहे. या पुण्याची ओळख या ठिकाणी एक प्रकारे या पुण्याला ज्या ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं समृद्ध केलं, छत्रपती शिवरायांपासनं महात्मा ज्योतिबा फुल्यांपर्यंत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंपर्यंत, लहुजी वस्तादांपर्यंत, या ठिकाणी या पुण्यामध्ये प्रत्येकाचं स्मारक हे तयार करण्याचं काम आपण करतो आहोत. आणि मला हा विश्वास आहे की येत्या काळामध्ये हे पुणे देशातलं एक प्रमुख शहर म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पाचच वर्ष आम्हाला मिळाली, पाच वर्षात आम्ही केलेलं काम हे या ठिकाणी आपल्याला सांगितलं. मी परवाच पुण्यामध्ये येऊन तीन हजार कोटी रुपयाच्या कामाची सुरुवात करून गेलो, नऊ हजार कोटी रुपयाची कामं या ठिकाणी चालली आहे. त्यामुळे कोणी जर आम्हाला विचारणार असेल तुम्ही नेमकं काय केलं, तर त्यांनी प्रत्येकाने एकदा आरसा पाहावा, एवढीच माझी त्यांना विनंती असणार आहे. आणि आता हे जे काही या ठिकाणी सांगितलं आहे यातली प्रत्येक गोष्ट आम्ही करून दाखवू. बघा, मुंबईमध्ये मी ज्यावेळेस बोलायचो मुंबई बदलून दाखवू, लोक वेड्यात काढायचे, पण मुंबई देखील आम्ही बदलली. आज मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, प्रत्येक शहर हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही बदलतोय. याचं एकमेव कारण आहे, आता मोदीजींनी आम्हाला इतक्या योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. पूर्वी एखादी योजना करायची, पैसा कुठून आणायचा हा विचार करावा लागायचा, पण आज याच मंचावरनं मी जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयाचे प्लॅन्स तुम्हाला सांगितले आहेत आणि दाव्यानं सांगतो पाच वर्षामध्ये हे प्लॅन एक्झिक्यूट करून दाखवील, या पुण्याचा चेहरा बदलून दाखवू. आणि म्हणून आज इतकं चांगलं नेतृत्व भाजपकडे पुण्यामध्ये आहे. मुरली अण्णांसारखे, माधुरीताईंसारखे, दादांसारखे मंत्री आहेत, सगळे आमदार आहेत, आपल्या नगरसेवकांनी, महापौरांनी उत्तम काम या ठिकाणी केलेलं आहे. पुण्याच्या संदर्भात आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे. हे केवळ या ठिकाणी एक शहर नाही आहे, हे आमचं श्रद्धेचं स्थान आहे, ही पुण्यनगरी आहे. या पुण्यनगरीला अतिशय चांगली अशा प्रकारची नगरी बनवण्याकरता आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आणि म्हणून आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे. आता पंधरा तारखेला मतदान आहे. भारतीय जनता पार्टी रिपाईची युती आहे. पंधरा तारखेला आपल्याला मतदान केंद्रावर जायचं आहे. जिथे कमळाचं बटन दिसेल ते कमळाचं बटन दाबायचं आहे. पंधरा तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या. सोळा तारखेपासनं पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.